जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे ग्राउंडची तारीख आलेली आहे आणि अनेक मुलांना ग्राउंडबद्दल टेन्शन आलेलं आहे. टेन्शन असं आहे की एकंदरीत ग्राउंडमध्ये मार्क कमी मिळतात किंवा ग्राउंडचे मार्क वाढतच नाही, याचं खूप टेन्शन आलेलं आहे. आणि दुसरी म्हणजे कमीत कमी किती मार्क घ्यावे जेणेकरून तुम्ही यावर्षी पोलीस होऊ शकतात किंवा जेणेकरून तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. मित्रांनो, मैदानी चाचणीची तारीख जवळ आलेली आहे, त्यात पावसाने घोळ घातलेला आहे. एवढं सगळं असताना सुद्धा मुलांना टेन्शन आलंय तो म्हणजे ग्राउंडच्या मार्काबद्दल. तर याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, पोलीस भरती संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सगळ्यात इम्पॉर्टंट घटक आहे आणि याच्यामध्ये रोज नवीन काही ना काही बदल होत आहे. आता बघा, आज आपण महत्त्वाचा विषय घेतला ते म्हणजे मैदानी चाचणी संदर्भात. ओके, बाकी एक सर्वांना विनंती आहे, जे विद्यार्थी ज्यांचं मैदानी चाचणी खूप बेस्ट असेल, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क घेत असतील, अशा विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पासून लांब राहिलं तरी चालेल, त्यांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं तरी चालेल. ज्यांचं ग्राउंड कमी आहे किंवा ग्राउंडमध्ये प्रगती होतच नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी मी व्हिडिओ बनवत आहे. अशा विद्यार्थ्यांना शंभर टक्के फायदा होईल. आणि ज्याला वाटत असेल आपल्याला सर्व माहिती आहे, सर्व येतंय, त्याने नाही व्हिडिओ बघितला तरी पण चालेल. ओके, तर सुरुवात करूया. मैदानी चाचणी सगळ्यात इम्पॉर्टंट पहिला घटक आपण पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला सगळ्यात भारी म्हणजे चांगले मार्क्स देणारा जो काही घटक असेल तो आहे तुमचा गोळाफेक. ठीक आहे, या गोळाफेकसाठी आपल्याला पंधरा गुण दिले जातात. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला जो काही टॉपिक आहे तो आहे म्हणजे शंभर मीटर रनिंग. ओके, शंभर मीटर याच्यासाठी आपल्याला पंधरा गुण दिले जातात. आणि तिसरा इव्हेंट आहे सोळाशे मीटर. या सोळाशे मीटरमध्ये आपल्याला एकंदरीत वीस गुण दिले जातात. अशी ही टोटल पन्नास गुणांची परीक्षा. आता या पन्नास गुणांची परीक्षामध्ये आपल्याला मार्क्स कसे वाढवायचे बघा. आता समजा तुमचा ग्राउंड जर तीस मार्काचा जात असेल, एक्झाम्पलसाठी सांगतोय, जर तुमचा ग्राउंड तीस मार्काचा जात असेल तर या तीस वरून तुम्हाला कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस मार्कापर्यंत न्यायचा आहे. ओके, आता सपोज तुमचा गोळा जो आहे हा गोळा इव्हेंट आहे, या गोळ्यामध्ये तुम्हाला दहाच मार्क भेटतात, दहाच्या पुढे तुमचा गोळा जातच नाही. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? अनेक मुलं चूक काय करतात, जेव्हा त्यांचा गोळा जात नाही ना तर रोज उठून गोळा टाकतात, रोज उठून गोळा टाकतात. याच्याने गोळा कधीच वाढत नाही.
बघा, एखादा मुलगा तुमच्यामध्ये एखादा मुलगा चांगला गोळा टाकत असेल, चांगला गोळा फेकत असेल, त्याचा गोळा नऊ मीटर किंवा साडेआठ मीटर जरी जात असेल तर त्याची टेक्निक जी आहे ती तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा की तो कशा पद्धतीने गोळा पकडतोय, कशा पद्धतीने थ्रो करतोय, सहा स्टेपमध्ये गोळा टाकावे लागतात, कशा पॉवर लावतोय, झटका कसा देतोय, या सगळ्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन करा आणि मग त्याची प्रॅक्टिस करा. महत्वाचं मित्रांनो, गोळा फेकसाठी तुमचा हात मजबूत असणं गरजेचं आहे. काय, तुमचा हात जो आहे तो मजबूत असणं गरजेचं आहे आणि याला मजबूत बनवण्यासाठी तुम्ही डबल बार मारणे, त्याच्यानंतर वेट उचलणे. आता वेट मध्ये तुम्ही काही करू शकता. उदाहरणार्थ जर तुम्ही जिम वगैरे करत असाल तर डंबल्स वगैरे मारणे, म्हणजे जे आपल्याला सात पॉईंट सव्वीस किलोचा जो काही गोळा असतो याच्यापेक्षा जास्त वजनाचा जे पण वस्तू भेटेल त्याच्याने तुम्हाला प्रॅक्टिस करायचंय, उचलायचंय, हात मजबूत करण्याचा व्यायाम करायचंय, जास्त जास्त सूर्यनमस्कार करायचंय आणि ऑटोमॅटिकली गोळा वाढेल. बघा, गोळा जास्त टाकण्यापेक्षा गोळा जास्त टाकण्यापेक्षा थ्रो तुम्ही तीनच थ्रो करा. किती करा, तीनच थ्रो करा, पण असा थ्रो करा की तुम्ही जसं भरतीला टाकता येते त्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. बघा, जास्त थ्रो करण्यात काय मजा नाहीये. तीन ते सहा वेळा थ्रो करा किंवा जास्तीत जास्त दहा वेळा थ्रो केला आणि त्याच्यानंतर गोळा वाढवण्याचा जे काही वर्कआउट आहे तो वर्कआउटला फॉलो करा, जेणेकरून तुमचा गोळा ऑटोमॅटिक वाढेल. या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं मित्रांनो. हे झालं गोळासाठी. कमीत कमी बघा, गोळा हा तुमचा हक्काचा मार्क आहे, याच्यामध्ये तुम्हाला पंधरा पैकी पंधरा शंभर टक्के पाडण्याचा प्रयत्न करा, पण शेवटी बारा प्लसच तुम्हाला या ठिकाणी मार्क मिळायला पाहिजे. ठीक आहे, गोळ्यामध्ये किती, बारा प्लस मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा इव्हेंट आहे तुमचा शंभर मीटर. बघा, आता तुम्हाला शंभर मीटरला पंधरा पैकी पंधरा गुण आहे. खूप कमी मुलं आहेत जे की पंधरा पैकी पंधरा गुण घेतात. याच्यामध्ये बारा जरी मिळालं तरी तो मुलगा खूप टॅलेंट मानला जातो किंवा खूप चांगला मानला जातो, बारा मार्क जरी मिळाला तरी. ठीक आहे, आता याच्यामध्ये सेकंदाचा फरक आहे. आता बघा, एक गोष्ट तुमच्यासाठी यावर्षी चांगली होणार आहे, पावसाळा आहे आणि जर पावसाळा म्हणजे ग्राउंडची तारीख तुम्हाला माहिती आहे सर्वांना, ऑगस्ट जूनच्या वीस तारखेपासून चालू होणार आहे आणि पाऊस आणि धुमाकूळ घातलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय. ठीक आहे, आता पाऊस पडतोय तर तुमचं काय चिखलात शंभर मीटर होणार नाही, जवळपास नव्याण्णव टक्के तुमचं शंभर मीटर हे रोडवरच होणार. कुठं होणार? रोडवरच होणार. मग जो रोडवरचा मुलगा असेल त्याला स्पाइक यूज करणार का? तो बिलकुल नाही, त्याला स्पाइक यूज करायची आवश्यकता पण नाही. रोडवर प्रॅक्टिस करायची, रोडवर ग्राउंड होणार हे जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट सत्य आहे. मग तुम्हाला स्पाइकचा वापर नाही करायचा, तुम्हाला नॉर्मली शूज चांगले वापरायचे आणि त्या शूज वरती प्रॅक्टिस करायचं आहे. ठीक आहे. आता शंभर मीटर आपल्याला जास्तीत जास्त मार्क वाढवायचा आहे, तर या शंभर मीटर साठी सगळ्यात इम्पॉर्टंट तुमचं A B C D workout झाला पाहिजे. एबीसी वर्कआउट झाला पाहिजे. आता एबीसी जी वर्कआउट आहे ते कसं असतं हे आपला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी भरपूर वेळा टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर एबीसी वर्कआउट फॉलो करा आणि किमान किमान आठवड्यातून एक दिवस आठवड्यातून एक दिवस हिल मारा. काय मारायचंय? हिलला जायचंय. मग तुम्ही हिलला, टेकडीला जाऊ शकतात किंवा जिथं तुमचा डोंगर भाग असेल तिथं जाऊ शकतात किंवा जास्तीत जास्त पायऱ्या पायऱ्या मारू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला जिथं हिल चांगलं भेटेल तुमचं मांड्या मजबूत होतील आणि तुमचं शंभर मीटर मध्ये याचा फायदा होईल. बघा, शंभर मीटर साठी एबीसी वर्कआउट आणि किमान एक दिवस आठवड्यातून हिल हे दोन वर्कआउट तुम्ही ऍड करायचा आहे आणि शंभर मीटरची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुमचं शंभर मीटर मध्ये मार्क वाढेल. बघा, शंभर मीटर मध्ये कमीत कमी कमीत कमी म्हणतो मी कमीत कमी बारा मार्क प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला तर पंधराचाच प्रयत्न करायचा आहे, पण जरी बारा मिटले तरी इनफ आहे, चांगलं आहे. आणि जर बारा नाही मिळाले सरते शेवटी जर तुम्हाला दहा जरी मार्क मिळाले तरी चालतील, पण शंभर मीटर सोडायचं नाहीये, प्रयत्न करायचा आहे. या दोन प्रकारचा वर्कआउट करायचा आहे. आता तुमच्याजवळ किती दिवस आहेत शिल्लक याला महत्व नाहीये मित्रांनो, लक्षात घ्या. जेवढे पण दिवस आहेत त्या दिवसाचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. पावसाळ्यामुळे जवळपास खूप जास्त प्रमाणात आहे की ग्राउंडची जी काही डेट आहे ती पुढे जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही इथं पण एकदम टेन्शन घेऊ नका, सर ग्राउंड आलं जवळ आता करू तरी मी काय. बघा, अजून पण तुम्हाला वेळ आहे, ग्राउंडची तारीख वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुमचा फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो हार तर अजिबात मानायचं नाही, शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला लढत राहायचंय, लढायचंच आहे शेवटच्या क्षणापर्यंत, लक्षात घ्या. ठीक आहे, हे झालं आता शंभर मीटरच्या बाबतीत. आता बघा मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट घटक, सगळ्यात इम्पॉर्टंट भाग आणि जो तुम्हाला पोलीस बनवू शकतो तो आहे तुमचं सोळाशे मीटर रनिंग. काय आहे तुमचं? सोळाशे मीटर रनिंग. आणि या सोळाशे मध्ये कमीत कमी मित्रांनो तुम्हाला अठरा प्लसच मार्क पाहिजे. अठरा प्लस म्हणजे वीस तर हमखास पाहिजे, पण अठरा प्लस कमीत कमी मार्क पाहिजे. लक्षात घ्या, सोळाशे मीटर आपल्याला अठरा प्लस जर मार्क करायचं असेल किंवा ज्या आपल्याला डायरेक्ट वीस पैकी वीस मार्क जर घ्यायचं असेल आणि तुम्ही ते घेऊ शकता, सोळाशे मीटर एक असा इव्हेंट आहे, रनिंगचा इव्हेंट आहे, तो तुम्ही पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतात, फक्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आता बघा, सोळाशे मीटर मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट भाग आहे तो म्हणजे रॅपिटेशन. रॅपिटेशन असेल, रॅपिटेशन तुम्हाला जास्त जास्त वापर करायचा. आता रॅपिटेशन मध्ये कसं असतं, बाराशे मीटर रॅपिटेशन, त्याच्यानंतर आठशे मीटर रॅपिटेशन, त्याच्यानंतर चारशे मीटर रॅपिटेशन, त्याच्यानंतर दोनशे मीटर रॅपिटेशन. हे रॅपिटेशनचे प्रकार आहेत जे की तुम्ही बाराशेचं रॅपिटेशन मारू शकतात, आठशेचं मारू शकतात, चारशेचं मारू शकतात आणि दोनशेचे सुद्धा मारू शकतात. हे रॅपिटेशन तुम्ही जेवढं जास्त जास्त वर्कआउट मध्ये इन्व्हॉल्व केला तेवढं तुमचं सोळाशे मीटर लवकर कव्हर होईल. तर पहा मित्रांनो, सोळाशे मीटर इम्पॉर्टंट घटक हे चार वर्कआउट. आता बघा, ज्यावेळेस तुमचं स्टॅमिना संपून जाईल, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता माझ्याकडून काहीच होणार नाहीये, याच्या पुढे मी ग्राउंड करूच शकत नाही, खूप थकलोय, हातपाय कापतायत, दुखतायत, ज्यावेळेस असं तुम्हाला वाटेल आणि त्याच्यानंतर तुम्ही आणखी प्रॅक्टिस केलात ना, ते प्रॅक्टिस तुम्हाला उपयोगाला येणार आहे. ते प्रॅक्टिस तुम्हाला भरतीसाठी उपयोगाला येणार आहे. ते प्रॅक्टिसमध्ये तुमचं वर्कआउट, तुमचं ग्राउंड वाढणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही पूर्णपणे थकाल ना त्यावेळेस सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. असं केलं तर तुमचं शंभर टक्के ग्राउंड तयार होईल. लक्षात ठेवा, सोळाशे मीटर मध्ये कमीत कमी आपल्याला अठरा मार्क तरी पाहिजे. वीस साठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मी तुम्हाला कमीत कमी याच्यासाठी सांगतोय, तुम्ही नाराज व्हायचं नाहीये. बाबा नाही पन्नास पैकी पन्नासच मेरिट लागेल असं नाही, मेरिट कितीपर्यंत जाऊ शकते याबद्दल सुद्धा मी तुम्हाला बोलणार आहे. आता तुम्हाला वर्कआउटचं सांगितलं मित्रांनो, संपूर्ण माहिती कळाली असेल, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट घटक जो आहे तुमचा तो डाएट आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही मेहनत करतात, ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करतात, पूर्ण ताकद लावतात, फोर्स लावतात, त्यामुळे तुमचं शरीराची झीज होते. बारीक बारीक आपल्या शरीरामध्ये नसा असतात ते डॅमेज होतात आणि ते डॅमेज झाल्यानंतर ते रिपेअर होण्यासाठी त्यांना आवश्यक पडते ते म्हणजे तुमचं डाएट, प्रोटीन्स. जेवढं तुम्ही चांगले चांगल्या गोष्टी खाणार, जेवढं तुम्ही डाएट फॉलो करणार, तेवढं तुमचं ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट होणार. नंतर नाहीतर तुम्ही कितीही मेहनत केलात ना, ग्राउंडमध्ये कधीच इम्प्रुव्हमेंट होणार नाही. तुम्हाला ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट करायची असेल ना तर तुम्हाला डाएट फॉलो करावंच लागेल. आणि डाएट म्हणजे काय लय मोठा खर्च नाहीये मित्रांनो, तुम्हाला वाटतं पण तेवढा एवढा खर्च नाहीये. साधारण डाएट जरी तुम्ही फॉलो केला, चणे असेल, ओके, चणे तर सगळ्या ठिकाणी भेटतात, शेंगदाणा हे तर आपलं घरती घरी पण भेटून जाईल, ओके, शेंगदाणा झाला, त्याच्यानंतर चणे झाले, चणे, शेंगदाणा, मूग, मटकी. आता हे जे कडधान्य आहे यांचं जरी तुम्ही डाएट फॉलो केला तरी भरपूर झालं. वेट कमी असेल तर तुम्ही केळी घेऊ शकतात, त्याच्यानंतर दूध घेऊ शकतात. बस एवढा जरी तुम्ही डाएट फॉलो केला ना, छोटासा डाएट, नाही म्हणत नाही तुम्हाला लय पैसा खर्च करायचा असं नाही, छोटासा डाएट जरी फॉलो केला ना तरी सुद्धा तुमचं गोळा ग्राउंड मध्ये इम्प्रुव्हमेंट होणार. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, डेमो टेस्ट जे म्हणतो आपण, म्हणजे एकंदरीत तुम्ही पन्नास पैकी किती मार्क घेऊ शकतात याचा डेमो कमीत कमी पंधरा दिवसातून एकदा तुम्ही काढत चला. आता आपण ठाण्यामध्ये जे आपली अकॅडमी आहे या अकॅडमीमध्ये प्रत्येक पंधरा दिवसानंतर आम्ही डेमो घेत असतो की बाबा यावेळेस त्याला किती मार्क मिळाले, कोणत्या इव्हेंटमध्ये मार्क कमी मिळाले, मग पुढच्या वेळेस त्याच्यामध्ये मार्क कसं वाढवता येईल, याच्यासाठी काय केलं पाहिजे, हे त्याला गायडन्स केले जातात. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला आपण पंधरा दिवसातून एकदा सेल्फमध्ये डेमो द्यायचा आहे आणि तिथून तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की आपल्याला कशामध्ये मार्क मिळतात, कमी पडतायत, आपण काय केलं पाहिजे. आणि वेळोवेळी तुम्हाला मी मार्गदर्शन करत राहणार आहे. ठीक आहे, आता मुद्दा जे आहे ते एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला मी सांगितलं होतं की कमीत कमी आपल्याला सेफ स्कोर किती पाहिजे. मी तुम्हाला इथं कमीत कमी मार्क लिहून दिले होते बारा, दहा, अठरा, म्हणजे तीस चाळीस मार्कचं मी तुम्हाला कमीत कमी सांगितलं की जर तुम्ही चाळीस मार्कापेक्षा जास्त घेतले मार्क ग्राउंडमध्ये तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये क्वालिफाईड होऊ शकता. आता काय असं तर बघा, मागच्या वर्षी काय झालेलं, मागच्या वर्षी डबल फॉर्मचे लय मोठा घोळ झालेला, एका एका विद्यार्थ्याने खूप जास्त प्रमाणात फॉर्म भरले होते, त्यामुळे ग्राउंडची मेरिट जास्त लागली होती. काय लागली होती? ग्राउंडची मेरिट जास्त लागली होती. परंतु यावर्षी डबल फॉर्म कॅन्सल झालेला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी मुलांना आता फक्त सिंगल फॉर्म आहे आणि या सिंगल फॉर्ममुळे ग्राउंडची मेरिट ग्राउंडची मेरिट ऑटोमॅटिक कमी लागणार आहे. लक्षात घ्या, ग्राउंडची मेरिट या ठिकाणी कमी लागणार आहे. आता बघा, जर तुम्हाला तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही जर ओपन कास्टमध्ये असाल, बघा ओपन कास्टमध्ये असाल, चाळीस प्लस जरी तुम्हाला मार्क असणार तरी तुम्ही मैदानीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. बघा मित्रांनो, एक अंदाजे आहे की कमीत कमी चाळीस मार्क ओपन कास्टवाल्यांसाठी मुलांसाठी इनफ आहे, भरपूर आहे. त्याच्यानंतर जर मुली असाल तर कमीत कमी पस्तीस किंवा चौतीस मार्काला सुद्धा तुम्ही क्वालिफाईड होऊ शकता. आणि जे कास्टवाले विद्यार्थी आहेत ना, जास्तीत जास्त चौतीस ते छत्तीस मार्कापर्यंत तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये क्वालिफाईड होऊ शकतात कास्टवाले मुलं. म्हणजे कमीत कमी आपल्याला एवढं तरी मार्क पाहिजे. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला एवढ्या मार्कामध्ये समाधानी राहायचं नाहीये, तर आपल्याला बेचाळीस प्लस किंवा पंचेचाळीस प्लस मार्क घेण्यासाठी प्रयत्न करायचे. हे मी यांना सांगितलं की बाबा तुम्ही नाराज व्हायचं नाहीये, जरी तुम्हाला कमी मार्क्स मिळत असतील, जरी तुम्हाला कमी मार्क्स मिळत असतील तरी मार्क वाढवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करायचा आहे.
आणि जर तुम्ही असं केलं ना मित्रांनो, तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळू शकतो आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के तुम्ही यशस्वी होऊ शकतात आणि आपलं घरच्यांचं, आईवडिलांचं नाव सुद्धा तुम्ही उज्ज्वल करू शकतात. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, हार मानायचं नाहीये आणि लढायचं मात्र शेवटपर्यंत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.